आजही आठवतंय 2019 सालचा कोल्हापूर सांगलीचा महापूर. पंचगंगेचं ते अकराळ विक्राळ रूप. पाण्यात उतरूनही मदत करायची म्हटलं तर छातीभर पाणी होतं. तरी एक नेता लोकांच्या वाडी वस्तीवर पाण्यातून वाट काढत पोहोचला. तो नेता म्हणजे एकनाथ शिंदे. मदतीच्या वेळी तराफ्याच्या बोटीतून अडकलेल्या लोकांपर्यंत प्रशासन आणि नेते मंडळी जात होते. एकनाथ शिंदेसोबत आणखी एक नेता सोबतीला होता. छातीभर पाण्यातून वाट कशी काढणार या कल्पनेतून हा नेता मी जीवाची बाजी लावू इच्छित नाही असं सांगत उतरला. हळूहळू पाणी वाढत होतं. वर धोधो कोसळणारा मुसळधार पाऊस, मानेपर्यंत पाणी लागू लागलं. लोकांची मदतीची अपेक्षाही कमी झाली. पण त्या पाण्यातून त्यांना एक हात मदतीचा मिळाला आणि अनेक जीव त्या पुराच्या पाण्यात वाचले. मदतीचा हात लोकांपर्यंत पोहोचला. जवळपास 15 दिवस या भागात एकनाथ शिंदेंनी ठिय्या मांडला आणि प्रशासन वेगानं हलवलं.
Tarun Tark, Tarun Tark.
नमस्कार, मी योगीराज सुधीरभाई आणि स्वागत आहे तुमचं तरुण तर्कमध्ये. तर कोल्हापूर आणि सांगली इतकी भयानक परिस्थिती नसली तरी पुण्यातही सध्या पूरसदृश स्थिती आहे. पुण्यात गेले काही दिवस मुसळधार पाऊस कोसळतोय. अनेक भागात पाणी साचलंय. काही भागात भूस्खलनही झालं. 2 तरुणांचे जीव गेले. मदतीसाठी सदैव ज्यांचा हात वर असतो अशा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी तात्काळ या दोन्ही तरुणांच्या कुटुंबियांना 10 लाखांची मदत केली. मुख्यमंत्री सहायता निधीमधून स्थलांतरासह कपडे, जेवणाची व्यवस्था करण्याची सूचना सुद्धा दिली. दिल्लीतली पंतप्रधानांची महत्वाची बैठक रद्द करून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे थेट पुण्यात गेले. गरजूंना, अडीअडचणीला मदत करायची शिंदेंची ही पहिली वेळ नक्कीच नाही. काही घडलं की सदैव मदतीसाठी तत्पर म्हणूनच एकनाथ शिंदेंची ओळख आहे. काळ, वेळ, पद, प्रतिष्ठा कसलाच बडेजाव न करता हा माणूस अहोरात्र जनतेच्या प्रश्नांनी आणि समस्यांनी झपाटलेला असतो. मागे रायगडाच्या इर्शाळगडाच्या पायथ्याशी असलेल्या वाडीवर रात्री दरड कोसळली आणि काही क्षणात होत्याचं नव्हतं झालं. 16 जणांनी जीव गमावला. धोधो पावसात जवळपास 1.5-2 तास प्रवास करून मुख्यमंत्री घटनास्थळी आले. एरवी या वाडीपर्यंत पोहोचणं हे अत्यंत कसरतीचं काम होतं. मग पावसाळ्यात तर त्याचा विषयच नाही. राज्याचे मुख्यमंत्री म्हणून या घटनेची माहिती जागेवर बसून मिळणं त्यांना सहज शक्य होतं. पण तरीही ते त्या ठिकाणी गेले आणि प्रशासनाच्या बचाव कार्याला आपोआप वेग आला. खालापूर तालुक्यातील मालवली या गावातून इर्शाळवाडीकडे जाता येतं, पण या ठिकाणी जायचा रस्ता हा निसरडा आणि अत्यंत उतारीचा होता. त्यामुळे त्या ठिकाणी पोहोचण्यासाठी कसरत करावी लागते. वरून कोसळणारा मुसळधार पाऊस, निसरडा रस्ता, गाड्या वा कोणतंही वाहन त्या ठिकाणी नेणं केवळ अशक्य. पण मग दुर्घटना घडल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी या वाडीवर चालत जाण्याचा निर्णय घेतला आणि मग प्रशासनही हललं.
मागच्या वर्षीचा स्वातंत्र्य दिन त्यांनी इर्शाळवाडीतल्या लेकरांसोबतच साजरा केला. इर्शाळवाडीचा वर्षभराच्या आत त्यांनी केलेला कायापालट याची दखल तर घेण्यासारखीच आहे. ज्या मुलांचे आई वडील यात गेले त्यांचं पालकत्वही एकनाथ शिंदेंनी स्वीकारलं. मदत करणारा कोणाच्याही रूपात मदतीला येतो असं म्हणतात. मुख्यमंत्र्यांच्या रूपात येणारा देव लोक आता अनुभवत आहेत. कोविड काळात एकनाथ शिंदेंनी चालवलेला वैद्यकीय कक्ष काही फुकट्यांनी स्वतःच्या नावावर खपवला. पायाला भिंगरी लावून फिरणारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतःच्या कामाने हळूहळू लोकांच्या गळ्यातले ताईत झाले. एकनाथ शिंदेंनी याआधीही अशा घटनांच्या वेळी फ्रंटला जाऊन काम केलंय, प्रत्यक्ष ठिकाणी भेटी दिल्यात. एक लोकप्रतिनिधी म्हणून काम करताना लोकांना त्यांच्यात जाऊन एकनाथ शिंदे यांनी कसा धीर दिला हे याआधीही अनेकदा दिसलंय. मग ते बुलढाणा बस अपघात असो वा 2019 सालच्या पुरात अडकलेली महालक्ष्मी एक्सप्रेस असो, प्रत्येक वेळी एकनाथ शिंदेंनी परिस्थितीचं गांभीर्य ओळखलं आणि आपली जबाबदारी पार पाडली. मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेंच्या कामाची दखल ही घेण्यासारखीच आहे. 2019 साली राज्यात भाजप आणि तत्कालीन शिवसेनेचं सरकार सत्तेत होतं आणि एकनाथ शिंदे ठाण्याचे पालकमंत्री होते. 2019 सालच्या जुलै महिन्यात उल्हास नदीला मोठा पूर आला. त्यावेळी मुंबईहून कोल्हापूरला जाणारी महालक्ष्मी गाडी ही ठाणे जिल्ह्यातील वांगणीजवळ पुराच्या पाण्यात अडकली. त्या गाडीत जवळपास 1000 प्रवासी होते. गाडीच्या सर्व बाजूने पाणी असल्याने तब्बल 12 तास गाडी जागच्या जागी थांबून होती. एकनाथ शिंदे यांनी वांगणीजवळ जाण्याचा निर्णय घेतला आणि बोटीतून प्रवास करत ते महालक्ष्मी एक्सप्रेस जवळ पोहोचले. त्यांच्यासोबत प्रशासन आणि आपत्कालीन यंत्रणेतील कर्मचारी सुद्धा होते. लगोलग त्यांनी सर्व प्रवाशांच्या जेवणाची सोय केली, तसंच त्यांच्या वैद्यकीय तपासणीचीही सोय केली. एकनाथ शिंदेंनी त्या ठिकाणी ठिय्या मांडून सर्व प्रवाशांना युद्ध पातळीवर सोडवलं. गडचिरोलीचे पालकमंत्री असताना एकनाथ शिंदेंनी केलेलं काम भन्नाट आहे. सगळ्यात जास्त गडचिरोलीचे दौरे करणारा पालकमंत्री अशीही त्यांची ओळख आहे. त्यांच्या कामाचं विरोधकही कौतुक करतात. एकनाथ शिंदे यांच्याकडे राज्याचा मुख्यमंत्री पदाची धुरा आल्यानंतर ऑक्टोबर 2022 साली नाशिकमध्ये एक बस अपघात झाला. त्यामध्ये 12 जणांचा मृत्यू झाला. या अपघातानंतर एकनाथ शिंदे यांनी तातडीने त्या ठिकाणी भेट दिली आणि जखमींना मदत कशी मिळेल याकडे पाहिलं. काहीच दिवसांपूर्वी म्हणजेच 1 जुलै रोजी समृद्धी महामार्गावर बुलढाणा नजीक बस अपघात झाला आणि त्यामध्ये 25 जणांचा होरपळून मृत्यू सुद्धा झाला. घटनेची माहिती मिळताच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना सोबत घेऊन त्या ठिकाणी लगोलग भेट दिली. महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशात एकनाथ शिंदेंच्या कामाचा डंका आहे. 2017 साली केरळमध्ये महापूर आला. त्यावेळी एकनाथ शिंदेंनी शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून मोठी मदत केली. 100 डॉक्टरांचे एक पथक घेऊन एकनाथ शिंदेंनी विशेष विमानाने केरळ गाठलं आणि त्या ठिकाणी पुरात अडकलेल्या लोकांना मदत केली.
रत्नागिरी चिपळूण या ठिकाणी आलेल्या महापुराच्या वेळीही एकनाथ शिंदे यांनी 8 दिवस या ठिकाणी थांबून रोगराई पसरणार नाही यासाठी प्रयत्न केले. भिवंडीतील इमारत दुर्घटनेवेळी एकनाथ शिंदे स्वतः त्या ठिकाणी पोहोचल्याचं दिसून आलं. मुख्यमंत्री झाल्यानंतर एकनाथ शिंदे अनेक ठिकाणी थेट भेट देत कामाचा आढावा घेताना दिसतात. मुंबई पावसाच्या नालेसफाईचा आढावा त्यांनी स्पॉटवर जाऊन घेतल्याचं दिसून आलंय. शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्या प्रभावामुळे एकनाथ शिंदे यांनी 80च्या दशकात शिवसेनेत काम सुरू केलं. एक धडाडीचा कार्यकर्ता म्हणून त्यांनी ग्राउंड लेव्हलवर काम करत अनेकांना मदत केली. बाळासाहेबांच्या शिवसेनेचा आणि आनंद दिघेंच्या तालमीत तयार झालेला एकनाथ शिंदे हा सर्वसामान्य कार्यकर्ता. कुठेही काही आपत्ती किंवा वाईट घटना घडली, काही मदत लागली तर एकनाथ शिंदे तातडीने त्या ठिकाणी धाव घेतात. म्हणूनच आनंद दिघेंनी पालघरची जबाबदारी एकनाथ शिंदेंना दिलेली. राज्याचा मुख्यमंत्री झाल्यानंतरही त्यांनी यामध्ये कोणतीही संकुचित भूमिका घेतली नाही. अपघाताच्या ठिकाणी लोकप्रतिनिधी लगेच पोहोचला की लोकांना धीर मिळतो, प्रशासनही जलद होते. त्यामुळे एकनाथ शिंदे यांनी नेहमीच फ्रंटवर काम केल्याचं दिसून येत आहे. आपत्ती कोणतीही असो, एकनाथ शिंदे यांच्यातील शिवसैनिक जागा होतो आणि दीनदुबळ्यांचा लोकनाथ, अनाथांचा नाथ एकनाथ मदतीसाठी मैदानावर हजर होतो. तर मंडळी, कसा वाटला हा व्हिडिओ हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलचं म्हणजे जबरी खबरीचं इंस्टाग्राम पेज सुद्धा आहे आणि फेसबुक पेज सुद्धा आहे. तर फॉलो करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.